नमस्कार, मी श्रुती. आज आम्ही चाललेलो आहे पाली खंडोबा दर्शनाला. तर सकाळी सहा वाजता आम्ही घरातून निघलो आहे. त्यानंतर एक उडपी हॉटेलमध्ये थांबून आम्ही तिथे नाश्ता केलो. श्लोक मस्तपैकी डोसा खात खात एन्जॉय करतोय आणि तो तुम्हाला दाखवतोय की मी डोसा खातोय म्हणून. त्यानंतर इथे उपीट, डोसा आणि मस्त अशी झणझणीत मिसळ खाल्लेली आहे. मस्त असा नाश्ता झाला आहे. चला आता चला तर मग आता पालीच्या वाटेला जाऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मस्त असं दर्शन झालेलं आहे आणि आता नवरात्र सुरू आहेत. नवरात्रीच्या अष्टमीला मी पाली खंडोबाला चाललेले आहे. पालीमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, पहिले तर आपल्याला भंडारा, खोबरं, नारळ हे सर्व बघायलाच भेटतं. त्यानंतर ही आहे मेन कमान, भव्य अशी मेन कमान आहे ही. त्यानंतर आत गेल्यानंतर इथे आपल्याला भंडारा, खोबरं, देवीची ओटी या सर्वाचे आपल्याला इथे स्टॉल लागलेले दिसतात. तुम्ही बघू शकता इथे. आणि त्यानंतर इथे आणि एक कमान आहे, या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पाल हे गाव तालुका कराड आणि जिल्हा सातारा इथे आहे. तर आता ही इथे एक कमान आपल्याला आलेली आहे आणि अशी मोठी अशी कमान इथे आपल्याला लागलेली आहे. आता इथून आपण एंट्री करूयात. तर या खंडोबाच्या मंदिराला पायऱ्या नाही आहेत आणि आता मी इथे आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर इथे आता भंडारा आम्ही घेतोय. ओटीचं सामान हे मी घरूनच आणलेलं होतं. त्यानंतर भंडारा इथे घेतल्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे मी नवरात्राच्या अष्टमीला आलेले आहे आणि इतकी गर्दी इथे होती. लाईन अक्षरशः दोन ते तीन तासानंतरच दर्शन मिळणार होतं, इतकी लाईन इथे होती. तर आता आम्ही लाईनमध्ये थांबण्यासाठी जात आहोत. त्यानंतर इथे मला एक नजरेस पडलं, ते म्हणजे देवाचा खंडा, भव्य अशी तलवार. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये म्हाळसा आणि खंडोबा यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. म्हाळसा म्हणजे जणू काही पार्वतीचं दुसरं रूप. तुम्ही बघू शकता इथे मंदिराचा आवारा. सण असेल तर इथे खूप गर्दी असते, इतर वेळेस एवढी गर्दी नसते. तर आता आपण इथे दसऱ्यात आलोय, त्यामुळे तुम्हाला इथे भरपूर गर्दी बघायला भेटेल. आणि इथे बघा श्लोक किती भंडारा खेळतोय ते. आता इथे ओटीचं सामान घेऊन मी देवीची ओटी भरण्यासाठी जात आहे.
खंडेराया देवराया थाटून आला सानळ दुर्गाला घेऊन जाया बानुबया ऐटीत बांधला सामुंडाबळ्या मंडप आभाळी.
मल्हारी, म्हाळसाराणी, बाणसुंदरी, सदानंदाचा येळकोट ऑन केलं ना.
म्हाळसाराणी, भानुसुंदरी, सदानंदाचा म्हणून टाका वर शिंगात मला सदानंद. दोघांनी संघ डोकं लावा नंदीच्या पायाला का सर्व इच्छा मागा. लावा दोघांनी संघ डोकं. मल्हार मासा गंधाराव साहेब आनंद होऊ आलेले विघ्न दूर करा, धंद्या का माझ्याशी लागू द्या पडशे भाव. मल्हार म्हणा. इच्छा मागितली पूर्णच पत्र कुणालाही सांगायचं नाही. पूर्ण झाल्या सव्वा किलो भंडारा उधळायचा, अडीच मीटर नंदीला कापड करायचा. दोघांच्या हातात दक्षिण घ्यायची, एकशे रुपये कोटमा सोडायचा. देवा तुमचा कोटमा भरतोय तसा माझ्या संसाराचा आनंदाचा कोटमा भरू द्या. कुंकू घ्या आणि त्यांच्या भागात भरा.
असं दक्षिणा घ्या, एकशे रुपये कोटमा सोडा दोघांनी लावून.
भाई इंद्रधनुचा भुईला स्पर्श झाला देवगणांचा. नटून थटून बसली बघा ही बराया खंडेराया. बानुबया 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 हा निघाली ही बराया खंडेराया. बानुबया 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 हा निघाली ही बराया खंडेराया.
त्यानंतर इथे मीठ आणि पिठाची जी परडी भरतात ती इथे आम्ही परडी भरलो, भंडारा लावून घेतलो. चला तर मग आता पाली खंडोबाचं आमचं दर्शन एकदम छान झालं. एवढ्या गर्दीतही लाईनीत उभा राहून आम्ही दर्शन घेतलं. आता आपण जाऊयात कोल्हापूरच्या अंबाबाईला. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिरमध्ये इथे आल्यानंतर हे आहे मुख्य प्रवेशद्वार. चला इथून आता आपण आत जाऊया. इथे तुम्हाला रेडीमेड साड्या जसं की नऊवारी साडी इथे आपल्याला सहजासहजी उपलब्ध होतात. चला तर आता आत जाऊयात. त्यानंतर इथे पुढे आल्यानंतर इथे आपल्याला देवीची ओटीसाठी जे सामान लागतं ते आपल्याला इथे इझिली मिळून जातं. इथं मुख्य प्रवेशद्वारामध्येच आपल्याला हे सामान भेटतं. मंदिराला मी दसऱ्यात आल्यामुळे इथे खूप प्रचंड गर्दी होती. अगदी मुंगी जाण्याइतकं पण जागा नव्हती, इतकी इथं प्रचंड गर्दी होती. चला तर आता मंदिराच्या आवारामध्ये आपण जाऊयात. मंदिराच्या आवारात गेल्यानंतर इथे आपल्याला या प्रकारचे दागिने आपल्याला बघायला भेटतात. ती एकापेक्षा एक छान छान दागिने आपल्याला इथे बघायला भेटतात. त्यानंतर इथे आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहे आणि गर्दी तर तुम्ही बघूच शकता, अगदी प्रचंड गर्दी इथे आहे. त्यानंतर हा मंदिराचा कळस.
आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्याकारणानं, त्याचबरोबर गर्दीही असल्याकारणानं मी आतलं शूट करू शकले नाही. हे बाहेरचंच आवार आहे एवढा. देवीची ओटी भरण्यासाठी आम्ही लाईनमध्ये उभा होतो. जवळपास एक ते दीड तास लागला आम्हाला मंदिरापर्यंत जायला. ही लाईन तुम्ही बघू शकता, अगदी मंदिराच्या भरपूर बाहेरपासून ही लाईन सुरू आहे. आणि असं करत आम्ही पोहोचलो. त्यानंतर मंदिरामधलं मी काही शूट करू शकले नाही. ओटी भरली आणि त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. तर मस्त असं पाली खंडोबाचं दर्शन आणि कोल्हापूर अंबाबाईचं दर्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे. तर आता ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.